पब्लिक इथं आता मालकीनबाई दाखवून देते का धन्याची लागवड कशी करायची.
हे ना इथं लावा आपल्या मध्ये बॉटल इथं गेल्या
पोटाला लावा, पोटाला
एवढे बसलो.
गिन्नी लावायची बरं का. हा असं बुचका लावा थोडा, म्हणजे उपटल्यावर जरा बरं झालं पाहिजे. वरती नका लावू बरं का, वरती आपल्याला मेथी टाकायची. दोन्ही अलग लावायचे बरं का. मग संघ नाही आता का संघच नाही बाई, थोडं मध्ये घाला ना असं ती चपल्यावर मग उघडं पडत ते.
झालं ना.
वर वरती मेथी टाकायची आहे, दोन्ही अलंग लावायच्या पोटाला. हा
थोडं फक्त मध्ये खोसा हंगा असं.
मालकीनबाई दाखवून दे जरा पुढं पुढंपर्यंत.
ते काय पाहू राहिले ना, कुठपर्यंत दाखवून देऊ आहे. हा बा खोसता नाही ना, हे असं फक्त आहे ना मध्ये घाला असं. कारण त्याला आपण रेन पाईपनी पाणी टाकणार आहे. रेन पाईपनी पाणी सोडल्यावर पावसाने कसं पाणी आलं रे उघडं पडून जाईल.
हम्म.
धनेवर जर राहिले तर उघडे पडतील ते. उद्या लगेच चिमण्या कावळ्या इचून येतील मुंग्या.
द्या ना.
ऐका ना, आता दोन्ही अलग लावायचे.
हम्म.
इथं तुम्ही जर संघस लावीत चालले आणि एका ठिकाणी लावायचं राहील मग काय करायचं? आणि एक त्याला लावायला गेलं तर यायला टाइम नाही. त्याच्यापेक्षा एक काम करा.
नाही माझं म्हणणं काय माहिती का, एका टायमाला एकाच अलंग लावीत न्यायची आणि परत दुसरी अलंग लावीत आणायची.
हा
किती किती लावायला?
पण लावायला आहे पण कटाळा येतो, एवढं लांब जायचं आणि त्याच लाईन परत यायचं. त्याच्यापेक्षा अजून एक आयडिया आहे. आपण मध्ये मध्ये रेन पाईप टाकेले ना, ह्या रेन पाईप पासून ह्या रेन पाईप पर्यंत एक अलंग लावा आणि परत ह्या अलंग लावीत आणा.
हम्म. हा.
म्हणजे तुमच्या लक्षात येईल का बा हे झालंय आपलं.
हा.
हा वाफ्या वाफ्यासारखं आहे ना, रेन पाईप टाकेली.
हा ते काय होतं एका वाफ्यात एका सरीमध्ये गेलं परत त्या सरीत आलं का उरकल्यावानी वाटत नाही बायांना. बायांना असं वाटतं बाया लई दिवसभर काम गेलं, एवढं एवढंच काम राहतं पण ते.
जास्त वेळ जातो.
मग असं भारी नाही, सोपं आहे का नाही?
हम्म.
ध्यानात तर राहायचं काम नाही. जाताना ही अलग न्यायची, इथवर यायची, परत तिथून इथवर यायचं, कप्पा कप्पा.
एक काम करा, नाही तर सगळ्यात सोपं साधं
बोला.
आता काय
आता आहे ना, म्हणजे तू म्हणती ना असं का त्या कडाला जायचं परत ह्या कडाला यायचं.
अशी वाफे वाफे लावायचे सरळ.
नाही नाही हवाय ऐका ना, या असं का असं कसं राहीन?
हम्म.
आता हे इकडचा रेन पाईप आहे, सपोज आजच का एक वाफ आहे, हे एवढं लावून घ्यायचं.
हा. हा.
हा तरी सोपं होईल
हा एवढं लावून घ्यायचं, ह्या सऱ्या लावून घ्यायच्या रेन पाईपच्या इकडच्या, परत मग याच्यात यायचं, ह्या कप्प्यात यायचं, ह्या कप्प्यातल्या सगळ्या सऱ्या लावून घ्यायच्या, मग परत ह्या कप्प्यात यायचं, ह्या कप्प्यातल्या सगळ्या सऱ्या लावून घ्यायच्या.
असं वाफा वाफा समजा ते सोपं होईल तुम्हाला.
असं म्हणतो.
हा
रेन पाईपाच्या खाली लावू नका बरं का,
हा. नाही नाही.
काय वाटतं बरं?
हे बी सोपं जाईल.
सोपं जाईन असं. हे असंच करा मग, उरकल्याने तरी वाट होय.
अंतर कमी आहे.
नाही नाही, आणि तुम्हाला उरकल्याने वाटत नाही एवढं वावर झालं, एवढं वावर झालं.
हा
हा.
हे असं लांब जाण्यापेक्षा एक एक कप्पा म्हणजे एक एक वाफा झाल्यासारखं काम आहे ना ते.
हा.
जमन जमन.
असंच करा.
हा आपण मेथी बी अशीच टाकू कप्पा कप्पा करून.
मी हा मेथी पण अशी टाकून द्यायची कप्पा कप्पा करून.
हा फक्त ध्यानात राहू द्या आता ह्या रेन पाईपापर्यंत आलेले.
दोन सर.
जय श्रीराम पब्लिक. तर तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे माझ्या बायकोच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Pooja Dengale.
काय हो? काय हो तुमचं काय काम बायकोच्या चॅनल मध्ये?
डिमांड थी पब्लिक की, इसलिए आना पड़ा. तुम तुम्हारा काम करो, उद्योग मत करो.
हा का?
बायको का चॅनल ने
दुनिया का चॅनल.
दुनिया का चॅनल, काम करो काम करो.
क्या काम है पर?
आ
बायको का चॅनल है, आपका क्या काम है?
डिमांड थी ना पब्लिक की, इसलिए आना पड़ा.
हाँ क्या? हाँ क्या?
तर पब्लिक आपल्या इकडं चालू आहे, काय म्हणते त्याला, आंतरपिकं आंतरपिकं घ्यायचं काम. म्हणजे कसं आहे ना, आपल्या इकडं आता चार फुटाची सरी पाडलेली आपण. चार फुटाची सरी पाडून त्यामध्ये आपल्याला लावायचं एक केनियन जम्बो नेपियर. अवघ्या महाराष्ट्राला म्हणजे वाट पाहत आहे लोक का आम्हाला केनियन जम्बो नेपियर कधी भेटेल, ऊसासारखं जाड नवीन नेपियर आलं. त्यासाठी आपण चार फुटाची सरी पाडली. चार फुटाच्या सरीमध्ये आपल्याला दोन दोन फुटावरती डोळा लावायचा आहे. पण कसं आहे, आता पाणी कमी पडायला लागलं आहे आणि जर उद्या जर नाही नेपियर लावलेलं सक्सेस झालं तर मग काय करायचं? मग त्याच्यासाठी महिनाभर तर पाणी टिकन. मग त्यासाठी आपण काय केलं आहे, दोन्ही अलंग धने लावले आणि वरती वरमा जरा मोठा होता, त्याच्यावरती थोडं थोडं मेथीचं बी टाकून दिलं. उद्या जर नाही पाणी टिकलं आणि जर हे सगळं कष्ट व्हायला गेले तर सव्वा महिन्यामध्ये मेथी कोथिंबीर निघून जाईन. त्याच्या जण म्हणतील वरमी कुठं मेथी टाकायची जागा आहे का? पण विषय कसा आहे माहिती आहे का पब्लिक, आपण यांना केले रेन पाईप, पाणी वरमी पण पाडणार आहे, पाणी खाली पण पाडणार आहे, पाणी सगळीकडे पाडणार आहे. म्हणून रेन पाईप असल्यामुळं काय होतं, सगळं भिजणार आहे. त्याच्यामुळं आपण वरमीवरती हे टाकेली, मेथी टाकेली.
मेथी
कारण वरमीवरती एक एक फुटाची जागा आहे प्रत्येक वरमीवरती, चार फुटाची सरी असल्यामुळं. नाही तर काही जण म्हणतील वरमी कुठं मेथी येत असती का, रेन पाईप आहे ना, हे बघा रेन पाईप.
त्याच्यामुळे ना वरमेर पाणी ना पोचणार व्यवस्थित. हे पण आडवे रेन पाईप पसरलेले त्याच्यामुळे.
हम्म.
मंडळी आता आमचे धने लावून झाले आणि मेथी पण टाकून झालेली मस्त. बाया गेल्या आता वरती दुपारून, वरती थोडं खुरपायचं होतं तिकडं खुरपायला. म्हणलं जरा दुधाचं मशीन बिशीन धुवून घ्यावं मग हाय वेळ आज तर. गरम पाणी आणलंय, गरम पाण्यात बाकी सगळे पार्ट निघले, पण हा वाटीचा पार्ट काय निघा ना मला. लईच पॅक झालाय तो. गरम पाण्यात किती वेळचा भिजतोय तरी निघला नाही. बाकी सगळं झालंय मोकळं. जाऊ दे आता याला ना थोड्या वेळाचं भिजायला ठेवी ते, तर बाकीचे पार्ट धुवून घेते. हे पहा मशीन धुवायला आपल्याकडे दोन ब्रश आहेत, एक छोटा ब्रश एक मोठा ब्रश. हा छोटा ब्रश काय धुत्या का यांनी, लायनर.
ब्रश. हम्म.
दुधाच्या मशीनचे हे जे लायनर आहेत चार, याच्यामध्ये असं आतमध्ये घालून हे स्वच्छ होऊन जाते या ब्रशनी.
हो हो.
आणि ही नळी धुण्यासाठी हा लांब ब्रश आहे, त्याला एवढी मोठी लांबलचक दांडी काय
हा.
बऱ्याच दिवसाची ती आमच्याकडे आता.
पाय ना किती धूळ निघली.
त्याला आता मस्त मी हे भिजत आहे तर बाकीचे पार्ट धुवून घेते. हाय का
मम्मी, याच्या संग अजून काहीतरी निघलं होतं ना?
काय
काहीतरी मागवलं होतं बघ आपण.
काय नव्हतं, एवढंच होतं.
नाही.
Good morning, जय श्रीराम पब्लिक. तर हे बघा आपलं रेन पाईप सकाळी सकाळी चालू केलंय. हे बघा चाललंय बरं, सऱ्यांमध्ये चांगलं पाणी साचत आहे. पुढं इथले दोन चार बंद होते आधी. हे आठ गुंठे राणे, याला काळानुसार शेतीतला बदल म्हणता येईल, अत्याधुनिक तर म्हणता येणार नाही आणि जुगाडही म्हणता येणार नाही. त्याच्यामुळं काळानुसार शेतीतला बदल म्हणता येईल. तर असं आहे रेन पाईप. आता याला एकदा आज फुल भिजून घ्यायचंय. आज फुल भिजून घेतल्यावरती मग नंतर एक उद्या किंवा परवा दिवशी, हा दोन दिवसाना इथं नेपियर गवत लावायचं. <clears throat> नेपियर गवत लावायला म्हणजे कसं उतरायला प्रॉब्लेम यायचा नाही, कारण उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं ज जमीन चांगली होईल राहती गरम, त्याच्यामुळे डोळे खराब होण्याची शक्यता आहे. मग त्याच्यामुळे म्हणलं आधी आपल्याला जसं रान भिजवायचं तसंही भिजवायचं आहे. तर आपण वरमेवरती मेथी टाकू आणि दोन्ही आलं कोथिंबीर लावू, म्हणजे रान भिजवणं होईन आणि मेथी कोथिंबीरला पाणी बसन. कारण हे रेन पाईपानं काय होणार आहे, व वरमेवर पण पाणी पडणार आहे, खाली पण पाणी पडणार आहे, दोन्हीकडे पाणी पडणार आहे. हे बघा कसं ओल्लं होत आहे. अशा प्रकारे करून बघितलंय आपण प्रयोग, पण पाण्याचं बजेट काही सांगता येणार नाही. पुढल्या महिन्यात पाणी कमी पडलं तर आपली सगळी मेहनत पाण्यात जाऊ शकते. सगळा खेळ पाण्या वाचून अडवतो पब्लिक, नाही तर काही टेन्शन नाही. हे बघा पब्लिक, आपली इथं विवन तुत्तीचा प्लॉट आहे, मिनिमम हे एक दीड गुंठ्याचा प्लॉट आहे हा. आपण याचा जूनमध्ये बियाणं विकत असतो. यात सुद्धा आपण एक रेन पाईप टाकलेला आहे. हा रेन पाईप पूर्ण तुत्ती भिजवतो. हो आता विहिरीत किती पाणी राहिलंय, नाही तर तिकडे ते भिजवता भिजवता विहिरीतलं पाणी जायचं संपून.
ही आपली विहीर भिजून दे भिजून दे.
गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री तस
इकडे चालली स्कूलला जायची तयारी. स्कूलमध्ये आज रविवार आहे.
गुरुवे नमः.
गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती.
स्कूलमध्ये नाही संगमनेरला जायचंय तिला, तिची स्पर्धा आहे आज.
संगमनेरला
श्लोक श्लोक पठणची स्पर्धा आहे.
कसली स्पर्धा आहे?
श्लोक पठणची. अरे ते गाडीवरून आले, गाडीवर चालले नाही.
श्लोक पठणची स्पर्धा आहे. दिदू काय आज स्कूलमध्ये
श्लोक पठणच.
म्हण बरं,
व
स्टार्टिंग पासून म्हणा.
स्टार्टिंग पासून म्हण बरं.
श्री गणेशाय.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले स्थिता गौरी प्रभाते करदर्शनम.
गुरुर् ब्रह्मा
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर साक्षात पर.
गुरुर्देव महेश्वरः.
हा डबल म्हणते काय?
गुरुर्देव
गुरुर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
विसरू राहिली.
ओम शांती शांती शांती.
बस नाही ना, पुढं आहे ना.
एवढंच म्हणायचंय आहे का?
अजून आहे ना.
मला वाटलं ओम शांती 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 एवढंच म्हणायचंय काय?
हा मग नाही नाही, पुढचा कोणता श्लोक आहे? सर्व मंगल.
बरं बस आता आता तू तो तो पाठ करा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम शांती शांती शांती.
ओम शांती. शुभम करोती.
शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक दीपर्ज्योती नमोस्तुते. ओम शांती शांती शांती.
अजून अजून बरेच आहेत, एवढं म्हणायला वेळ नाही आता. जेवढे पाठ होतील तेवढे तिने पाठ करायचा प्रयत्न केलेला आहे. पाहू आता काय होतंय. बाय बेटा, बेस्ट ऑफ लक.
बाय.
गडबडू नको, डोळे झाकून म्हण जेवढं येईन तेवढा.
आणि ते ते दुसरं.
ते एक नाही ना आलं ते माताच्या पिता.
दादू काय म्हणतो? ना ना बंद करा मोटर आता.
अय मम्मा, मला ते नाही ना आलं ग ते माताचे पिता, तर त्याच्यावरचे मी ना अच्युतम केशवम.
हा दुसरा म्हण. हा bye, best of luck,
Bye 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 bye, thank you.
bye bye.
Bye Dadu.
दादूला काय म्हणू आता, दादूला बसायचंय गाडीवरती. गेले. हम्म. चला मंडळी, आम्ही पण आता काम उरकून घेतो सकाळी सकाळी. ना मोटर बंद करू नये आता, पाणी उपसून जाईल नाही तर आपलं. हा <laughs> कुठं जायचं लगेच, इकडं हात तिकडं हात तिकडं, काय गाव जेवण आहे का वावरात? हा सकाळी सकाळी नुसतं हिंडायला पाहिजे. बाय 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 कर ना.